नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. सादर आहे breaking news. Muktainagar पूर्णाड फाट्यावर गुटखा तस्करीची मोठी कारवाई. मुक्ताईनगर शहराजवळील पूर्णाड फाटा येथे जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकून MH 40 CD 9358 या क्रमांकाच्या आयसर ट्रक पकडण्यात आला आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विमल गुटखा भरलेला असल्याचे समोर येत आहे. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून राज्य शासनाने गुटख्याच्या विक्रीवर संपूर्ण बंदी घातली असतानाही गुप्तपणे मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा वाहतूक होत असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सध्या या प्रकरणी तपास करत असून गुटखा कोणत्या ठिकाणी नेल्या जात आहे याबाबत चौकशी सुरू आहे. सदर कारवाईमुळे अवैध गुटखा तस्करी करणाऱ्या टोळीमध्ये भयंकर खळबळजनक वातावरण निर्माण झाले आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Khandesh विभागीय संपादक अतिक खान यांचे रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.